नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपले हात आणि पाय जसे आपण पेडिक्युअर करतो किंवा आपण बघा बाहेर फिरतो तर हात कि हाताला किंवा पायाला जर तुमच्या काळपटपणा आला असेल तर ते आपण घरच्या घरी कसं आपण दूर करू शकतो ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकदम तुमचे हात आणि पाय एकदम स्मूथ, एकदम मऊसूत होऊन जातील. तर त्यासाठी आपण घरगुती उपाय कालच्यासारखाच बघणार आहे हात आणि पायासाठी. पाय वगैरे बघा चपला वगैरे घालून पण असं, पण ते एका दि एका ह्याच्यामध्ये तुम्हाला हे मिळणार नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला आठवड्यातनं दोनदा तरी करावं लागेल किंवा कंटिन्यू केलं तरी चालतं, कारण काही त्याचं साईड इफेक्ट होणार नाही आपल्याला. तर त्याच्यासाठी आपल्याला फक्त दोन साहित्य लागणार आहे. तुम्ही हाताला पण करू शकता आणि पायाला पण करू शकता. तर साहित्य बघूया काय लागणार आहे आपल्याला ते. आता साहित्य येते मी कालसारखंच ओट्स घेतलेत आणि दही घेतलं आहे. दही आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ओट्स जर ह्याचं तुम्ही कालच सांगितलं तुम्हाला की स्क्रबिंगचं पण काम करतं आणि स्मूथिंगचं पण काम करतं. तर दही आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर मिक्स करून घेते, बाहेर मुलं खेळतात त्यांचा आवाज येतो. तर हे मस्त पहिलं मिक्स करून घेऊया. तर हे बघा मी हे तयार करून घेतले पेस्ट. तुम्हाला हाताला पाहिजे तर असं हाताला पण लावू शकता. तर आपण गृहिणी कसं आपली स्वतःची काळजी आपण काही घेतच नाही. आणि दह्याने पण कसं एकदम स्मूथपणा येतो. स्क्रबिंग करायचं असं. आणि पायाला पण, पायाला तुम्ही जोडव्या वगैरे काढून ठेवू शकता आणि एकदम मस्त स्मूथपणा येतो ना असा. आणि कंटिन्यू तुम्ही केलात ना की तुम्हाला फरक दिसणारच. तर हे चांगलं एकदम मस्तपैकी हे करून घ्यायचं. कालच्यासारखंच सांगित सांगते मी तुम्हाला. पहिल्या याच्यामध्येच तुम्हाला पाच मिनटं हे करून घ्यायचं आहे आणि फरक तुम्हाला तिथल्या तिथे जाणवेल. मग हात आणि पाय तुमचे एकदम म्हणजे बोलतात ना काळवंडलेले असेल तर एकदम मस्त होऊन जाईल. आता याच्यामध्ये तुम्ही हळद आणि कॉर्नफ्लॉवर असतं ना आपलं, त्याचं पण तुम्ही मास्क असे लावून ठेवू शकता. किंवा खोबरेल तेल, मीठ, सॉरी हां खोबरेल तेल, मीठ किंवा साखर, हे दोन पण मी मीठ पण यूज करते. खोबरेल तेल आणि मीठ आणि साखर आणि खोबरेल तेल, हे चार प्रकार तुम्हाला सांगले. असं बघायला गेलं तर खूप प्रकार आहेत. हे तुम्ही असं स्क्रब करून थोडं पाच मिनटं करून घ्या. तर इथे तुम्ही असं ब्रश पण घेऊ शकता किंवा असंच ठेवलं ना तरी चालेल. तर बस आता पाच मिनटांनी मी धुवून घेते आणि तुम्ही एकदा ट्राय तर करून बघा, नंतर मग सांगा मला.
हम्म.
बॉडी पॉलिशिंग होते याच्यानं मस्तपैकी. मेन म्हणजे स्मूथपणा येतो चांगला, मऊसूत एकदम छान वाटतं एकदम. आणि पाय पण आपले एकदम वृक्ष असे झालेले असतात ना ते एकदम सुंदर होऊन जातात पहिल्याच ह्याच्यामध्ये ट्रायमध्ये बघा.
हम्म.
तर मी आता पाय बघा स्वच्छ धुवून घेतलेत आणि एकदम मस्त एकदम स्मूथ वाटतं असं. तर आता आपण काय करायचं आहे, तर तुम्ही व्हॅसलीन पण लावू शकता. पाय एकदम स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचं, किंवा हे बघा मी हे जॉयचं मॉइश्चरायझर आणलं आहे, तर बघून घेऊ शकता तुम्ही. कितीला मिळालं सेवन, तर यूज हेच यूज करते मी. आता हे लावून घेते पायांना.
Not promotion.
आणि तुम्ही रात्रीचं झोपताना पण हे पायांना लावायचं, हाताला लावायचं, एकदम मस्त वाटतं, एकदम छान आहे, मला आवडते हे. तर हे बघा मी एवढी संपवली आहे ती, म्हणजे आपली काळजी आपण घेतली ना तर बरोबर होतं. हातापायांना दोन्ही लावून घ्यायचं आणि मस्तपैकी एकदम हे करून घ्यायचं, मॉलिश करून घ्यायची आपले. नेल पेंट वगैरे लावायचे, मस्त छान वाटतात. तर असं तुम्ही घरच्या घरी करू शकता. किती वेळ लागतो, दहा मिनिटाचं काम आहे, पण त्याच्यासाठी पण आपण लेडीज लोक कसं आळशीपणा करतो घरातल्या कामाच्या हेतून. मा माझं तर बिझी रुटीनच असतं दिवसभर, असं थोडासा आराम भेटतो, तरी पण मी त्यातनं वेळ काढून आपलं, कारण आत्ता नाही काळजी घेतली की मग नंतर मग ते कसं एकदम वेगळंच दिसते त्वचा आपली, त्याच्यासाठी बोलते. हे नक्की ट्राय करा तुम्ही, ट्राय तर करून बघा, मग समजेल तुम्हाला मस्तपैकी एकदम स्मूथपणा येतो. तर चला, साठी आम्ही राईचं तेल वापरतो आणि हे बघा हे आहे ते. आणि आम्ही जास्त करून म्हणजे जास्त करून म्हणजे वाशीवरूनच आणतो सामान, म्हणजे आपल्या किराणाच्या इथून आणि तिथून आणण्यात कसा फरक पडतो. समजा आता मटार पण बघा, इथे मटार आणलेले आहेत, तांदूळ आणलेले आहेत, हे मटार आणलेले आहेत, तर आमच्या इथं पन्नास रुपये आहेत आणि हे मटार डायरेक्ट वाशीवरून आणलेले आहेत, ते तीस रुपयाला मिळाले आम्हाला. तर असा फरक पडतो, म्हणजे एका एका किलो मागे म्हणजे किती फरक पडतो ते बघा. त्याच्यानंतर हे राईचं तेल वापरण्याचं कारण म्हणजे आपल्या केसांसाठी पण चांगलं आहे, त्वचेसाठी पण चांगलं आणि सर्दी खोकला असेल ना त्याच्यासाठी पण चांगलं आहे. आपण राईचं तेलाचं जर तुम्ही सर्च करा गुगलला तर तुम्हाला त्याचे फायदे तोटे जे काही स्वयंपाकात क कसं वापरायचं काय ते सगळे ह्याचे मिळून जातील तुम्हाला. तर आणि हाडांसाठी मेन चांगलं आहे, आपल्या हृदयासाठी चांगलं आहे, त्यासाठी आम्ही म्हणजे कसं वापरतो. तर हे कसं पहिला म्हणजे आपण जेव्हा फोडणीला देतो ना तेव्हा कसं पहिलं गरम करून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याचा स्मेल असतो ना तो पूर्ण जातो. पण ह्याच्यातलं जेवण तुम्ही खाऊन बघा, मच्छी वगैरे खात असाल ना तुम्ही तर मच्छी पण फ्राय एकदम टेस्टी होते आणि स्वयंपाक पण एकदम छानच होतो. तर बघा तुम्ही ट्राय करून एकदा जर तुम्हाला आवडलं तर. शेवग्याच्या शेंगा आणलेल्या ते बघा एकदम बारीक आहेत, मला खूपच आवडतात.
हे बासमती तांदूळ आणलेले आहेत बिर्याणीसाठी आणि छोट्या मुलाला आवडतात ना, त्याला भात म्हणजे भात म्हणजे बोलतात ना, भाकरी चपाती नसली तरी चालते पण भात पाहिजे त्याला. आणि इथे बघा मी चटणीसाठी हे कच्चे टोमॅटो वेगळे आणलेले आहेत, वीस रुपये झालेत आता टोमॅटो. आणि इथे दोन प्रकारचे असे टोमॅटो म्हणजे टोमॅटोचा ढिगार लावला आज. हे बघा हे गावठी टोमॅटो आणि हे दुसरे आपले म्हणजे टोमॅटोच टोमॅटो आणून ठेवलेत आता. तर हे असे मला एक गावठी जो प्रकार असतो ना आपला तो मस्त मला, मला छान वाटतं एकदम. एक जरी टाकला किंवा अर्धा जरी टाकला ना तरी भाजीला चव एकदम छान येते. तर हे गावठी पण आणलेत, हे पण आणलेत आणि हे पण आणलेत. हे खास चटणीसाठी आणलेत, म्हणजे चटणी याची छान होते. तर चला पण गावठी वांगी काटेरी. तर अजून दुसरा प्रकार दाखवते तुम्हाला वांग्यांचा. हा आपला गावठी कोकणातला प्रकार. इकडे पण पूर्ण फ्रीज म्हणजे माझा फ्रीज भाज्याने भरलाय पॅक. आता कुठे ठेवायचा प्रश्न पडलेला आहे, तर आता काहीतरी ॲडजस्टमेंट करायलाच पाहिजे. तरी कोथिंबीर आणलेली आहे. सगळं आमच्या घरात म्हणजे नव्वद टक्के हा गावठी प्रकारच असतो. म्हणजे त्यांना पण कसं जे आपले बघा छोटे छोटे व्यापारी असतात म्हणजे कातकरी समाज बोलतो आपण, ते लोक कसे घेऊन बसतात ना, म्हणजे त्यांना पण दोन पैसे मिळतात. जरी त्यांनी दहा रुपये जास्त सांगितले तरी द्यायचे, कारण त्यांचं कसं एवढं लांबून येतात आणि कसं घेणार कोण नसतं, त्याच्यासाठी आपण त्यांच्याकडे आवर्जून घ्यायला पाहिजे. तर हे बघा हा एक प्रकार आणलेला. माझ्या घरी बघा ही पण वांगी आहेत, हे पण, पण माझे मिस्टर कसे घेतच असतात त्यांच्याकडे, म्हणजे असलं तरी घ्यायचं, कारण कसं त्यांना पण तेवढं थोडंसं आपल्याला म्हणजे आपल्या जन जेवढं होईल तेवढं करायचं. ही गावठी कोथिंबीर आणि मेन म्हणजे टेस्ट भारी लागते याची. श्रावण घेवडा याची चव चव तर म्हणजे भारीच लागते, अप्रतिम. तर भाज्या खूप झाल्यात घरात आता. फेवरेट म्हणजे माझ्या आवडीच्या ह्या मिरच्या, मला ह्या मिरच्या खूपच आवडतात. भाजीमध्ये एकदम मस्त आणि बारीक खायला पण मस्त.